नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
वृंदावन नगरात इंदुरीकर महाराजांचे दणदणीत जाहीर कीर्तन, प्रचंड गर्दी, पोलिसांचा चोख बंदोबस्त. नाशिक प्रतिनिधी RT आहेर. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शिवराज फाउंडेशनच्या वतीनं समाज प्रबोधनकार महाराष्ट्र भूषण विनोदाचार्य हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर महाराजांचे भव्य जाहीर कीर्तन वृंदावन नगर येथे मोठ्या थाटामाटात संपन्न झाले. दिनांक 5 सप्टेंबर 2025 रोजी. स्थळ कैलास भाऊ पोटे व्यायामशाळा, सप्तशृंगी माता मंदिर व सिद्धेश्वर महादेव मंदिर, वृंदावन नगर, नाशिक या ठिकाणी महिला, पुरुष, भाविक, भजनी मंडळी, नागरिक आणि मान्यवरांची प्रचंड गर्दी उसळली होती. इंदुरीकर महाराजांनी आपल्या खास समाज प्रबोधनात्मक शैलीतून तीक्ष्ण विचार मांडत अंधश्रद्धा, व्यसनमुक्ती, स्त्री पुरुष समानता आणि सामाजिक एकतेचा दमदार संदेश दिला. कार्यक्रमाचे सौजन्य साईलीला लॉन्स व बँक्वेट हॉल, संस्थापक अध्यक्ष कैलास महाले, आयोजक हर्षद शिंदे, आतिश बैरागी, प्रणव भुसारे, रोहित जगताप, तर स्वागत उत्सुक दिव्य स्वरूप डेव्हलपर्स, पंचकृष्ण लॉन्स यांच्या वतीनं हा सोहळा ऐतिहासिक ठरला. मोठ्या प्रमाणातील गर्दी लक्षात घेऊन आडगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पिसे साहेब, निकम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी, महिला पोलीस कर्मचारी आणि होमगार्ड यांनी चोख सुरक्षा व्यवस्था उभारली. त्यामुळे कार्यक्रम कोणत्याही अडचणीशिवाय पार पडला. भक्तिमय वातावरणात झालेलं हे कीर्तन नाशिककरांच्या मनावर अमीट ठसा उमटवून गेलं.
एवढे पाप करू करू इस्टेट कमावली, तुमच्या पोराला करायचं काय? काहीच नाही. त्याने फक्त तुम्हाला नातू दाखवायचं, बस, काही राहिलंच नाही. आणि तो नातू तुम्ही धरून गल्लीला हिंडायचा, हा तुमचा जीवन गौरव पुरस्कार. आणि तुमच्या नातानं नागपुरी बोट घालायचा, हा गौरव पुरस्कार. आणि सुनबाईनं तुम्हाला खसवायचं आणि तुम्ही अटॅक घेऊन मारायचं, हा मरणोत्तर पुरस्कार आहे का? तुम्ही काय करणार आहे आयुष्यात? वाक्य परत निघाय का? जास्त संपत्ती कमवणे म्हणजे मागची पिढी आळशी करणे. त्यांना जबाबदारी कळू द्या ना. तुम्ही पाप करणार कवर? बरं केले समजा, ज्यांच्यासाठी तुम्ही केली त्या कर्मात तुमच्या वाटेकरी कोण आहे? केली सही करायचे 5 लाख घेतले नुसते, बदली करायची 5 लाख. बायको फरशीवरून सडकली, 9 लाख गेले.
बायको गेली, तिचे दोन्ही खुबे गेले, 9 लाख गेले आणि ते दिंडीत आमच्या बोकांडी आले. असं तमाशा. बरं, आमच्या काय आले तर आले, नीट नाही आले. आमच्या आईची लक्ष्मी ती दुसऱ्याला लुटून कमवलेले, पगारा व्यतिरिक्त कमवलेला पैसा आहे, तो घरात येणार पोरगा पैदा करणारच करणार करणार. माणसं म्हणतात सगळं वैभव आहे पण पोरं नालायक आहे, निघणारच. कधीच मान खातली घातली नाही हो, पण पोरगी पळून गेली, जाणारच. बापाचा पैसा घरात आला का घराचा कार्यक्रम झालाच. म्हणून एक वाक्य ऐका, झटपट श्रीमंत होण्याचा कधी प्रयत्न करू नका, कधीच करू नका, कधीच करू नका. पण प्रारब्धाने जे मिळत आहे त्याने तुम्ही कधी उपाशी मरणार नाही हे ध्यानात ठेवा. तुमच्या प्रारब्धात जेवढं लिहिलेलं आहे ते तुम्हाला मिळणार. आणि तुम्ही दिवसभर गवंड्याच्या हाताखाली गेला, 500 मिळणारच आहे. महिनाभर भांडे घासले 5000 मिळणारच आहे. आणि त्याच्यावर तुमची उपजीविका भगवंतच करून चालवणार ते. तुम्ही इतका पैसा आहे, वाक्य इंदुरीकरचं ऐकायचं का? जास्त संपत्ती कमवणे म्हणजे मागची पिढी आळशी करणे. जास्त पैसा कमवायचा आणि मागची पिढी नालायक पैदा करायची, हा त्या पैशाचा नियम आहे. मला सांगा ना, तुम्ही मी आयुष्यात काय पोरांना करायचं शिल्लक ठेवलंय? काय राहिलं?
हॅलो, कृपया उठायचं नाही 2 मिनिटं. आजचा हा जो कार्यक्रम आहे, आपण हा बाबा महाराष्ट्र भूषण माननीय इंदुरीकर महाराज या परिसरामध्ये आपण दुसऱ्यांदा त्यांचं कीर्तन या ठिकाणी ठेवलं, त्याबद्दल त्यांनी या ठिकाणी आपल्याला सेवा दिली, त्याच्यासाठी जोरात टाळ्या या ठिकाणी वाजवायचे आहे. आणि एवढ्या मोठ्या संख्येने या माझ्या माता भगिनी या ठिकाणी उपस्थित झालात. या मंडळाचं वैशिष्ट्य आहे, स्वर्गीय कैलासभाऊ पोटे यांनी आम्हाला ही शिकवण दिली. या मंडळाच्या माध्यमातून हे सांस्कृतिक कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी घेतले पाहिजे, तर त्या संस्कृतीनुसार आम्ही हे कार्यक्रम या ठिकाणी घेतो. मी सर्व आलेल्या माता भगिनींचे व सर्व गायक वादक महाराजांचं मनापासून मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि साईलीला लॉनचे संचालक माननीय दिलीप भाऊ निमसे यांनी महाराजांचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे. मी विनंती करतो दिलीप भाऊंना, महाराज सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहे. अतुल दादा मध्ये हे देखील या ठिकाणी आले आहात, त्यांचं सुद्धा मी स्वागत या ठिकाणी करतो. पंकज.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.